नमस्कार मित्रांनो, तर मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो Kokani gandhar या चॅनलवर. तर आज कुठचा प्रवास वगैरे काही नाही आहे. <laughs> हातात बघा काय, बाबा येत आहेत माझ्यासोबत. गाडीचं हब ग्रीसिंग करायचं आहे आणि ब्रेक पॅड चेंज करायची आहेत, एवढंच काम आहे. बघूया पाट्याचं बुशिंग बिशिंग सगळं चेक करणार आहे. आता हे बघा गाडी इकडे लावली आहे, पटापट सेटअप लावून घेतो, टायराचे नट वगैरे सगळं खोलून घेतो आणि पटापट hapgresing करून टाकूया. मटेरियल सगळं आणलेलं आहे, दाखवतो तुम्हाला. सगळं मटेरियल घेतलं आहे. बघा ग्रीस आणलं आहे. हे ग्रीस मला 2 ते 3 वेळा येतं, त्यामुळे काय टेन्शन नाही. ब्रेक पॅड आणले, बाबा मला हेल्प करायला आलेत. बघूया पटापट आता खोलून घेतो. चला, तर दोन्ही साईडची ना चाकं लूज केलीत, जॅक लावलाय. आता टायर काढतो. सगळ्यात पहिलं ना हे बघा, आता टायर काढला की हा जो पिस्टन असतो ना तो प्रेस करून घ्यायचा आणि कॅलिबर काढायचा, स्लोली प्रेस करायचा. तर ना हे बघा आता कॅलिबर काढून घेतलं मी. आता हे काढायचं. ही माझी थाळी आहे ना, ही ब्रेक पॅडची खूप पातळ झाली. हे बघा थाळी हे नाही झालं आहे, काय म्हणतात ते, अरे फोकस होत नाही. तर काय झालं आहे माहिती आहे, म्हणजे कट वगैरे नाही पडला आहे, सुळसुळीत आहे मस्तपैकी, पण पातळ झाली आहे हे बघा. त्यामुळे ही नवीन टाकायची आहे. ह्या वेळेला घेऊन येणार होतो पण थोडे पैसे कमी होते, त्यामुळे मी हे घेतले नाही. आता hapgresing करतो, नेक्स्ट ट्रिपला बघूया. या दोन्ही थाळ्या घेऊन येणार मी आणि दोन्ही बदलून टाकणार.
मी रागिणी तू अनुराग.
ब्रेक पुसा बघलं बरी आहे.
बदलून टाकूया ते. हे बघा सगळं ना मी व्यवस्थित आता हब खोलला आहे आणि डिझेलने व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलं आहे. दाखवतो, आतून व्यवस्थित धुतलं आहे, बाहेरून चकाचक केलं आहे. व्यवस्थित पुसून घ्यायचा. हे बेरिंग टोटली ड्राय व्हायला पाहिजे. हां, जरासुद्धा डिझेल असता कामा नये, मग ते ग्रीस पातळ होतं. आणि हे हब सील आहेत, हे एक एका साईडला एक, हे जास्त नाही, एक 70 रुपयाला एक आहे. पटापट आता बेरिंगमध्ये ना मस्तपैकी हळूहळू ग्रीस भरून घेतो आणि मग जोडून टाकूया आपण. पाय नको ठेवू, चप्पल काढ, चप्पल हे बस, हे बसतोय तर बस याच्यावर,
बाबा
बस बस त्याच्यावर, शांत ते बस, फिरू नको, माती लागता नाही. हा
बाबा हे काय आहे?
ते कुपन आहे,
कोणाचं?
ग्रीस भरतोय.
बाबा हे तर गिस नाही
ग्रीस
आहे. हे काय? बाबा हे तर गिस आहे.
त्याला ग्रीस आहे, हात लावू नको, कशालाच हात लावू नको.
हे काय?
हप आहे तो हप, काय म्हणतात
बाबा हे काय?
ग्रीस ते सोना, हे ग्रीस, हे बेरिंग,
बाबा हे काय?
Quarter pin.
हा माझं खेळता.
पप्पा.
ते आई मोसंबी देता ना.
काय
काय बोलता?
ग्रीस.
हे काय?
ती क्वार्टर पिन इथे ठेव.
पप्पा, याला काटे
काटे आहेत त्याला ना?
ना.
होय ना?
हे काय?
तो नट आहे.
नटला काटे नाही का?
नटला काटे नाही.
हे आई तिथे येते, पप्पा इथे येते.
हो.
चल इकडे इकडे.
हे बघा, हबमध्ये ना मी ग्रीस भरलं आहे. आता ही पहिली मोठी बेरिंग असते, ती व्यवस्थित ग्रीस भरून घेतलं याच्यात.
धर.
आता ही याच्यात टाकतो. हे बघा,
कसं हे कसं टाकलं?
ए अयांश, अयांश,
ही बॅक साईडला असते हा मोठी बेरिंग, ही बॅक साईडला. हे बस आणि भरे ते का.
हे धर. नको.
काय खाल्ला या? ऑरेंज आणलं. बाबांका एक कपडो हाडूक सांगले, हाडूक नाही. हे बघा, हे आता ही बेरिंग बसून घेतली ना की हे हब सील असतं. हे खूप सांभाळून बसवावं लागतं जास्त, म्हणजे खरं तर मॅलेट पाहिजे, माझ्याकडे मॅलेट नाही आहे. मी हलकं एकदम हातोडीने ना मारणार आहे. मॅलेट वापरायचं याला कधीच, हातोडी वापरायची नसते, पण आपल्याकडे नाही आहे मॅलेट, त्यामुळे एकदम स्लोली मी प्रेस करणार आहे याला.
इकडे घर कोणी बांधलं रे जेवायला? इकडे कोण आहे तो जेवायला?
ऑरेंज खाता.
आ? कोणाचे बाबा कोणाचे आले?
ऑरेंज खाता. आज.
हां हां,
कोण बोलताय?
ते बघा, ही बेरिंग ना भरून घेतली, हबसील लावलं आहे. आता त्या साईडची बेरिंग लावायची आहे. तर या साईडचं काम कंप्लीट झालं आहे. हबसील हे व्यवस्थित बसवायचं, हातोडी जोरात नाही मारायची, मग खराब होतं ते.
पप्पा,
तर आता हे याच्यात प्रेस करून घेतो. बघा, हे आता याच्यात थोडंसं ग्रीस भरलं आहे मी, तरी पण थोडंसं भरूया आपण बोटाने. ही छोटी बेरिंग असते ती प्रेस करायची. त्यानंतर हे वॉशर
पप्पा वस्त्र घालायची काय?
झालं.
हा
hapgresing काय. आता नट लावायचा. ए तो नट दे.
जास्त.
हा घेतला मी, घेतला. ते हे दे, क्वार्टर पिन दे. हा चेक नट आहे.
हे काय पप्पा, हे काय?
अरे thank you.
हे काय?
ते पण दे. ते नाही, ते हां छोटं ते नको देऊ, ते राहू दे तिथे, ते राहू दे. हां हे दे, ते ते काट्यावाला दे, काट्यावाला दे. Thank you. ते राहू दे, हा ते हात लावू नको. तर ना वॉयसर घातलंय. आता हे हा चेक नट.
पप्पा, हे काय?
हो थांब, ते ठेवू ना, इथे ठेव, इथे ठेव.
ते ठेव, नंतर सांगितलं की ते.
हां हा चेक नट ना खूप छोटा आहे ह्याचा अशोक लेलँड <laughs> काय म्हणतात ते बोलेरो पिकअपचा ना भरपूर मोठा आहे तो चेक नट. हा एवढासाच दिला आहे. बेरिंग पण छोटे छोटे आहे. hapgresing म्हणजे काय मोठं नाही, फक्त हा चेक नट जो असतो ना बेरिंग व्यवस्थित चेक करून घ्यायच्या. आणि हा जो चेक नट असतो तो ओव्हर टाईट पण नाही झाला पाहिजे, कारण जेवढा टाईट कराल तेवढा टाईट होणार ते आणि बेरिंग खराब होणार.
पप्पा पाहिजे.
खतम.
म्हणजे जेवढं हलकासा म्हणजे अंगाबरोबर टाईट करून घ्यायचा. आता मी काय करतो,
पप्पा इथे कसे? पप्पा, आईने तुझं तेल घेतलं. पप्पा, हे काय आहे? पप्पा, हे काय?
हवा भरायचं.
हवा भरायचं काय ते? पप्पा, हवा भरायचं काय ते? पप्पा चावलेला फिरतो कधी फिराव? बाबा सामने फिरतो.
बघ, ताकद लाव.
ते चालू येते.
जड येते तर तिकडे हे बघ, पायाला घाण लागली, तिकडे जा.
पप्पा मी काम करता.
झालं. आता हे ना, हे एक लॉक असतं ते हे टाकायचं याच्यावरती. थोडं ग्रीस लावूया याला पण, याला पण ग्रीस लावू.
पप्पा हे घ्या.
ते अरे ते नको, ते बाबा ठेव. ह्या जर मातीत पडला तर माझी वाट लागली.
इकडे आहे यांश.
ह्याला हात लावू नको, खरंच हात लावू नको.
पप्पा हे काय?
ते लावलं की हे क्वार्टर पिन झालं, बस एवढंच आहे. मोठं काय हब ग्रीसिंग म्हणजे काय मोठं काय नाही, फक्त बेरिंग व्यवस्थित धुवून ग्रीस व्यवस्थित भरायचं त्याच्यात, डिझेल राहू द्यायचं नाही त्याच्यात.
पप्पा मी असं करू?
नको, बाजूला राहा तू.
पप्पा थांब मी करता.
थांब रे अयन, ते नाही, तो पाना नाही लागणार त्याला, तो लागणार नाही पाना.
हा
काय झाला hapgresing. hapgresing मोठं काय नसतं. झालं hapgresing, हे बघा मोठं काय झालं.
पप्पा झाला का?
हे आता क्वार्टर पिन लावली, बस. आता ह्याच्यात फक्त ग्रीस भरून लावून टाकतो. ही वरचे कॅप असते, ग्रीस भरतो ह्याच्यात.
पप्पा टेम्पोला काय लावलं? पप्पा अगं पप्पा हे माल येत आहे.
झालं. आता नवीन हे घालूया आपण, काय सांगा, ब्रेक पॅड जे नवीन आणलेत ना ते घालूया. हे बघा, TVSचे ब्रेक पॅड आणलेत.
पप्पा माल दाखव.
हे बाबा हे कुठे, आधी पहिले झाकण लावतो, नाही तर ह्याच्यात आणि काय पडा. आता सेम तसंच ह्या त्या साईडचं पण असंच करणार आहे, त्याचा काही व्हिडिओ बनवत नाही.
पप्पा पप्पा हे काय आहे?
ब्रेक पॅड आहेत, ब्रेक पॅड हो.
माझे पप्पा हे माझे.
टाकू नको हा, अजिबात टाकू नको. तर पुढे तर पहिल्या आधी ना हे कॅलिबर लावून घेतो.
आता कॅलिबर ना हा लावून घेतला आहे. आता ह्या 12चा नट आहे ना, 12चा इथला 12 नंबर जो 12 नंबर नट असतो ना, हा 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 खोलायचा. म्हणजे हा इथलाच अजून एक खाली एक असतो इथे, तो काढायचा. कॅलिबर मग वरती येतो. पिस्टन व्यवस्थित दाबून घ्यायचा आधीच, नाहीतर नवीन ब्रेक पॅड असतात ना त्या लागणार नाहीत, यांची साईज जास्त असते. हा बघा हा नट कॅलिबर सहज वर येणार. हा बघा असा आला, पिस्टन दाबलेला आहे व्यवस्थित, बघा सहज ब्रेक पॅड लागणार आहे.
पप्पा, मी तुला पिताना तुला नाही देणार.
काय आणलं
मी तुला नाही देणार.
मला दे.
नाही, मी तुला पण टाकणार.
फुलं पिऊन टाकणार, पिऊन टाक, फुलं पिऊन टाक. चल.
पप्पा, हे आंबट लागतं.
आंबट लागतं,
नाही, मस्त लागतं.
मस्त लागतं.
पप्पा, तो टेस्ट असं
झालं एवढंच, आणि काय नाही. हा नट परत लावायचा.
काय यावे तर काय?
हा
पप्पा, हो पण लाव.
काय लावू?
हो पण लाव.
कुठचा?
हो.
तो पण लावू. तू काय पितोय?
दूध.
मला दे.
नाही, मी पुढं पिणार.
पुरं पिणार
तू माझं दूध पिऊन जात.
होय काय?
हो, माझं घरात आहे.
तर आपलं एका साईडचं ना हब ग्रीसिंग करून झालेलं आहे, काय मोठंसं काय नाही. आणि हब ग्रीसिंगला या दोस्त गाडीला लागणारे पाने काय 24-27चा लागतो, कॅलिबर काढायला 16-17चा, ब्रेक पॅड वगैरे चेंज करायला 12 नंबर रिंग लागतो. अजून काय नाही, ग्रीस डिझेल लागतं आणि हब सील, एवढंच साहित्य हां, आणि क्वार्टर पिन लागते परत एक. तर आपलं जोडून झालेलं आहे व्यवस्थित.
पप्पा,
हे बघा नवीन ब्रेक पॅड टाकलेत आणि हब ग्रीसिंग झाले. आता टायर लावून टाकतो आणि आता त्या साईडचं करतो. 2-2.5 तास लागले दोन टायराचे hapgresing करायला.
हॅपी बर्थडे.
झालं माझं hapgresing करून दोन्ही साईडचं.
पप्पा, हॅपी बर्थडे.
4 वाजता सुरू केलेलं, आता 6:45 झाले. काय ना, माझा बड्डे नाही आहे रे, हॅपी बड्डे तो
हॅपी बर्थडे. ना तुझे.
माझा आहे.
हो, ते पण आहे, माझं पण आहे.
होय काय?
हो.
मस्तपैकी आता आंघोळ करतो. बाबाने मला हेल्प भरपूर केली. हा, बाबाने सगळं सामान आणून दिलं मला.
काय नाही, मी काय नाटक नुसतं आपलं नाटक.
<laughs> काय कपडा आणून दिला.
हे बघ काय आता.
हो, माती लागली,
कोण तिकडं करे?
माती लागली मला.
मी काय.